Rajhansi Mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
ज्येष्ठ चित्रकार Suhas Bahulkar लिखित Katha Shivchitranchya Vyatha Shivsmarakanchya या पुस्तकाच्या निमित्तानं ज्येष्ठ पत्रकार Sarang Darshane हे त्यांच्याशी विशेष संवाद साधतायत. या भागाचा हा उत्तरार्ध.
नमस्कार. मला एक दुसरं फारसं वाचकांना किंवा आम्हाला सामान्य लोकांना माहीत नसलेली गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांच्या चरित्रातल्या प्रसंगांचं जे स्टेन्ड ग्लास अशा स्वरूपाची जी चित्र झाली, तर त्याच्यात पुस्तकात तुम्ही दोन ठिकाणचा उल्लेख स्पष्टपणे केला. एक म्हणजे कोल्हापूरला असलेलं आणि दुसरं औंधला असलेलं. तर ही जी दोन्ही प्रकारची चित्र महाराजांची झाली ती साधारण कोणत्या काळात झाली असावीत आणि किती आहेत ती?
पहिला आपण न्यू पॅलेसबद्दल हो.
हो, आणि मला थोडंसं आम्हाला ही चित्र केली कशी जातात ते पण सांग.
जरूर जरूर. काय आहे की स्टेन ग्लास ही मुख्यत्वे पाश्चिमात्य कला आहे.
अच्छा.
चर्चमध्ये काचा आणि शिशाच्या पट्ट्यांच्या साह्याने रंगीत काचा वापरतात. येशू ख्रिस्ताच्या जीवनावरचे प्रसंग भव्य आकारात केलेले असतात. ही चित्र बाहेरून बघायची नसतात, आतून बघायची असतात. बाहेरचा जो प्रकाश आहे तो रंगीत काचांमधून आत झिरपतो.
अरे वा!
आणि आतला बघणारा जो भक्त आहे किंवा प्रेक्षक आहे तो त्या प्रकाशातून जे दिसतं त्याने अक्षरशः अवाक होतो. मुळामध्ये ही पाश्चिमात्य कला येशू ख्रिस्ताचं जीवन दाखवण्यासाठी वापरलेली. याचा पहिला जो प्रयोग केला तो शाहू महाराजांनी केला असा एक माझा अभ्यास मला सांगतोय.
बरोबर.
कारण न्यू पॅलेस जो बांधला गेला तो 1877 ते 1884 या काळात. त्यानंतर झालं असं की तिथे कोणी राहायला गेलं नाही.
हो.
मग शाहू महाराज गादीवर आले आणि शाहू महाराज गादीवर आल्यानंतर त्यांनी या न्यू पॅलेसमध्ये काही अर्धवट राहिलेली कामं पूर्ण केली आणि तिथे राहायला सुरुवात केली, वास्तव्याला सुरुवात केली.
अच्छा.
आणि त्यावेळी दरवाजावरचा जो कोनाडा आहे, इथे काहीतरी शिवाजी महाराजांच्या जीवनावरचं आपण दाखवावं असं त्यांनी ठरवलं. आणि त्यांनी त्या न्यू पॅलेसच्या जो दरबार हॉल आहे त्या दरबार हॉलमध्ये एकूण 16 चित्र करून दिली.
हो.
त्या बाबतीत कुठलाही ऐतिहासिक पुरावा उपलब्ध नाही, कागदपत्र मला उपलब्ध होऊ शकली नाही. कोल्हापूरच्या राजघराण्याकडे ती कदाचित असते.
असते खरंच.
हां, पण त्याच्यावर प्रकाश पडला पाहिजे.
हो.
मी कलावंत म्हणून अंदाजाने माझा जो काय अभ्यास आहे किंवा माझं जे काय मर्यादित आकलन आहे त्या आधारे असा दावा केला आहे की 1897च्या दरम्यान आबालाल रहिमान हे शाहू महाराजांच्या पदरी थोडे चित्रकार म्हणून रुजू झाले.
हो.
आणि आबालालनी आपल्या डायरीमध्ये काय काय काम कोल्हापूर दरबारसाठी केलं याची नोंद केली होती.
अच्छा.
ती डायरी ही आता उपलब्ध नाही, पण माझे गुरु आणि ज्येष्ठ अभ्यासक चित्रकार प्राध्यापक बाबूराव सडवेलकर यांनी कधीतरी कोल्हापूरला आम्ही बरोबर जात असताना सांगितलं होतं की आबालालनी जी डायरी दिली ती बाबूरावांनी बघितलेली होती.
हो. हां.
त्याच्यामध्ये मी चित्र काढली, शिल्प केली, हस्ती गुमतावर कोरलं, नंतर स्टेनग्लास डिझाईन केली, पैठण्यांसाठी आणि शालूंसाठी डिझाईन केली, असं आबालालनी स्वतः उल्लेख केला.
हो, त्यामुळे ते
आणि मला न्यू पॅलेसमध्ये ज्या वेळेला मी गेलो स्टेनग्लास बघायला, त्यावेळेला असं लक्षात आलं की ही जी 12 चित्र आबालांनी, म्हणजे 12 चित्र स्टेनग्लासमध्ये केलेली आहे, 8 या बाजूला आणि 8 या बाजूला, मध्यभागी दरबार सगळा बघायचा. त्यातलं एक जे मातोश्री जिजाबाईंच्या पाया पडणारे शिवछत्रपती,
हां.
हे जे चित्र आहे ते बघताच मला सांगलीच्या म्युझियममध्ये आबालालनी काढलेलं ह्याच विषयावरचं चित्र आठवलं.
अच्छा.
मग मी सांगलीला गेलो, सांगलीच्या म्युझियममधलं चित्र अभ्यासलं, त्याचा फोटो काढला संदर्भात होता, आणि इथे न्यू पॅलेसमध्ये येऊन हे चित्र अभ्यासलं. माझी खात्रीच पटली की आबालालनी ह्या सगळ्या चित्रांची रफ स्केचेस केली असावी.
हां, बरोबर.
कारण ही स्टेनलेस इटलीहून बनवून आणलेली आहे.
ओ, अच्छा.
शाहू महाराजांनी इटलीहून बनवून आणली, त्यांना शिवाजी महाराजांचा इतिहास ज्ञात नसणार. बरं, समजा इतिहासाचं त्या काळामध्ये जी काय नोंद उपलब्ध होती, पुस्तकं उपलब्ध होती, ती दिली असतील शाहू महाराजांनी, पण वेशभूषा कशी, केशभूषा कशी, वस्त्र कशी हे तिकडे माहीत नसणार.
हे तिकडे माहीत नसेल.
तर त्यामुळे आबालांनी केलेल्या स्केचेसवर संस्कार करून इटालियन कलावंतांनी ही स्टेनग्लास बनवून पाठवली असावीत, असं मी याच्यामध्ये प्रतिपादन केलं.
अरे वा, हाही अगदी तसं म्हणलं तर अगदी अपरिचित असणारी गोष्ट आहे म्हणजे.
आणि शाहू महाराजांनी विषयही जे निवडलेले आहे ते अतिशय वेगळे.
हो.
आता विशाळगडाहून मुधोळकडे, बरोबर, म्हणजे पुन्हा कोल्हापूर भागाशी संबंधित आहे.
हो, तो भाग सगळा
नंतर आलमगिऱ्याच्या कैदेतून संभाजीसह सुटका, असं करत करत त्यांनी ते
किंवा त्यातलं तुम्ही जे एक रानडुकराची शिकार करतानाचे शिवाजी महाराज, ते चित्र म्हणतात.
ते ते चित्र खूप नंतरचं आहे. ते खूप नंतरचं आहे, पण ते चित्र कोल्हापूरच्या म्युझियममध्ये आहे. आणि मला असं वाटतं की हे शाहू महाराजांची शिकारीची आवड, ही रयत रक्षण म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान करणाऱ्या रानडुकरासारख्या प्राण्याची शिकार शाहू महाराज स्वतः करायचे.
बरोबर, त्याच्या बरोबर
आणि तोच त्यांनी एक प्रकारे
धागा महाराजांशी
तोच विचार मनात ठेवून त्यांनी हे केलं असावं. चित्र. म्हणजे आबादांना सांगितलं असावं, कारण शिवाजी महाराज शिकार करायचे असा उल्लेख कुठेही सापडत नाही.
नाहीये. हो.
पण या चित्रामागे एक वेगळा हेतू होता.
बरोबर.
असं लक्षात येतं. आणि म्हणजे शाहू महाराजांनी कायदाही केला होता.
हां.
की शेतीचं नुकसान करणारी रानडुकरं मारली तर हरकत नाही.
हरकत नाही.
असा कायदा करणारे द्रष्टे होते शाहू महाराज. आता औंधच्या महाराजांचं जे आहे, ते औंधच्या महाराजांनी औंधला जे म्युझियम आहे सध्या, त्या जागी शिवाजी हॉल बांधायचं ठरवलं होतं.
हो. हो. अच्छा.
आणि तो शिवाजी हॉल जो आहे, तो शिवाजी हॉल त्यांनी स्टेन ग्लासनी सजवायचा निर्णय घेतला आणि त्याला कारण ठरते आप्पासाहेब पंत. झालं असं की आप्पासाहेब पंत औंधला शिकायला गेले, सॉरी, लंडनला शिकायला गेले.
हो.
आणि ते शिकायला गेले तेव्हा त्यांची अरविंद बोशानी नावाच्या एका स्टेन ग्लास आर्टिस्टशी ओळख झाली. आणि भवानराव पंत प्रतिनिधींनी, आमच्या महाराजांनी असं ठरवलं होतं की आपण आता शिवाजी हॉल बांधू आणि शिवचरित्र त्याच्यामध्ये चित्र काढून लावू. पण आप्पासाहेब पंतांनी कळवल्याबरोबर त्यांनी निर्णय घेतला. त्यांच्या काळात बराच पत्रव्यवहार झाला, विचारविनिमय झाला आणि औंधच्या महाराजांनी असा निर्णय घेतला की आपण स्टेन ग्लासची चित्र करून घेऊ आणि शिवचरित्र स्टेन ग्लास करू. मग बऱ्याच प्रकारे त्याच्यावर काम करण्यात आलं.
हां.
आणि त्या कामातून अरविंद बोशानींनी स्केचेस तयार केले.
अच्छा.
ती स्केचेस इकडे पाठवली, त्या बाबतीत पत्रव्यवहार झाला.
हो.
पण दुसऱ्या महायुद्धामुळे आणि त्यानंतर औंधच्या महाराजांनी गांधीजींची आवाहनाला प्रतिसाद देऊन संस्थान जनतेच्या हवाली केल्यामुळे त्यांच्याकडचे पैसेच येत आवकच एक तर दुष्काळी राज्य, दुष्काळी संस्थान हो.
संपले. हां. हो. खरंय.
तर औंधच्या महाराजांकडून ते काम पूर्णत्वास जाण्यास अडचणी यायला लागल्या आणि महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतरही असा प्रकल्प पूर्ण व्हावा असा आप्पासाहेब पंत लंडनला भारताचे हायकमिशनर असतात.
हो.
बोलणी झाली आणि यशवंतराव चव्हाणांनी आश्वासन दिलं होतं की सरकारतर्फे आणि नाही तर महाराष्ट्रातल्या जनतेतर्फे एक एक रुपया गोळा करून हा प्रकल्प आपण या. पण ते प्रत्यक्षात आलं नाही. हे अपुरं राहिलेलं स्वप्न म्हणून घातले. हे पूर्ण झालेलं स्वप्न शाहू महाराजांनी पूर्ण करून दाखवलेलं स्वप्न आहे आणि दुसरं औंधच्या महाराजांचं.
पण म्हणजे हा प्रकल्प अजूनही अपुरा आहे.
अपुरा आहे. आणि अरविंद बोशानींचे चिरंजीव थॉलो बोशानी यांनी ते वृद्ध झाल्यानंतर यासाठी खरेदी केलेल्या काचा आणि सर्व स्केचेस लंडनच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमकडे दिलेले आहे.
हां.
आणि तो जो करार केला आहे यात असं लिहिलेलं आहे की भारतात जर शिवाजी महाराजांचं काही स्मारक झालं आणि त्यात जर अशा प्रकारे स्टेन ग्लासमध्ये काही करायचं ठरलं तर व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमने त्यांच्या ताब्यात असलेल्या सर्व वस्तूंचा वापर करून द्यावा.
अच्छा.
महाराष्ट्रात शिवस्मारक करताना याचा जरूर विचार व्हावा.
मला तुम्हाला खरं हे याला जोडून आता विचारावंसं वाटतं आणि ते तुम्ही सगळं ग्रंथामध्ये लिहिलंय, ते म्हणजे आपण शिवाजी महाराजांची खूप वेगवेगळ्या प्रकारची नवीन स्मारकं करतो, त्यांचे अनेक प्रकारचे पुतळे उभे करतो किंवा अनेक घोषणा करतो. पण मला असं वाटतं की आता हे जे इतकं सुंदर काम जुनं अपूर्ण राहिलंय, ते पूर्ण करणं हे सुद्धा आपल्या सगळ्यांचं एक म्हणजे कर्तव्यच आहे आणि ते तुम्ही ते ग्रंथात फार छान लिहिलंय सगळं. मला आधुनिक काळातल्या स्मारकांविषयी तुम्हाला असं विचारायचं आहे की शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या पुढाकारांनी जी शिवसृष्टी उभी राहिली त्याच्यावरचा एक लेख तुमच्या ग्रंथामध्ये आहे.
नाही, नाही, त्याच्यावरचा नाहीये. बाबासाहेबांनी केलेलं राजा शिवछत्रपती हे पुस्तक.
हो, बरोबर. दलालांनी जी काय
लालांनी काढलेल्या चित्रावर प्रकरणे.
हो.
बाबासाहेबांनी जी शिवसृष्टी ही केलेली आहे, खरं तर काय आहे की शिवाजी महाराजांच्या जीवनामधले प्रेरक प्रसंग ज्यातून पुढच्या पिढीला संदेश मिळेल असं शिवस्मारक असलं पाहिजे.
हो. बरोबर.
आपल्याकडे साधारणपणे फक्त पुतळे उभे राहिले.
हां.
आणि पहिला पुतळा जो आहे शिवाजी महाराजांचा आधुनिक काळातला, तो लोकमान्य टिळकांनी सांगितलेला आणि वसईचे शिल्पकार रत्तू फडके यांनी केलेला आहे.
हो. आणि तो आहे कुठे सध्या?
तो पुण्याच्या शिवाजी मंदिरात आहे.
अच्छा.
त्याची दुसरी प्रत राजाराम महाराजांनी करून घेतली.
पण तो बस्ट आहे का?
बसते. आणि त्याची दुसरी प्रत कोल्हापूरच्या टाऊन हॉल म्युझियमच्या दारात आहे.
बरं.
त्यानंतर 1928 मधला.
हा किती सालचा असेल शिवाजी मंदिर?
1923 मध्ये लागला.
म्हणजे टिळक गेल्यानंतर 2
जे वर्षानंतर. पण त्यापूर्वी मगाशी उल्लेख केला ते सेठ पुरुषोत्तम विश्राम मावजींनी 1904 मध्ये एक फार मोठं प्रदर्शन, इंडस्ट्रियल एक्झिबिशन माधवबाग मुंबईची गिरगावातली, तिथे भरणार होतं. आणि त्या इंडस्ट्रियल एक्झिबिशनमध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनावर चित्र काढून घेतली. धुरंधर तरुण होते त्यावेळेला, त्यांनी अनेक चित्र काढली होती आणि त्या चित्रांचं प्रदर्शन प्रचंड लोकप्रिय झाले.
अरे वा. हां.
याबद्दलची ही माहिती यापूर्वी कुठेही आलेली नाही.
अच्छा.
आणि त्यातली चित्र सांगलीच्या म्युझियममध्ये आहे.
ती सगळी चित्र आहे प्रदर्शनातली?
प्रदर्शनातली सगळी नाही.
अच्छा.
प्रदर्शनातली काही चित्र तिकडे आहे.
हां.
काही चित्र लिलावामध्ये विकली गेल्याचंही आढळून आलेलं आहे.
आणि त्यानंतर दुसरा प्रयत्न आहे तो भवानराव पंतप्रतिनिधींनी, जो मी उल्लेख केला मगाशी की औंधला म्युझियमच्या इथे शिवाजी हॉल बांधून एक शिवचरित्र दाखवायचं.
हां. हो. बरोबर.
तर त्यांनी अनेक चित्रकारांकडून चित्र काढून घेतली. त्यात पवंदरही होतेच, चाफळकर, सरदेसाई अशा अनेकांकडनं त्यांनी चित्र घेतली. त्यांच्या तो सर्व प्रयत्न ह्या पुस्तकात आहे. आणि औंधच्या भवानराव पंतप्रती सचित्र शिवचरित्राचे जे 3 ग्रंथ प्रकाशित केले त्याबद्दलही एक प्रकरण घातलेलं आहे.
हो. मला वाटतं ते स्वतःही आणि चित्रकार होते ना?
त्यांनी स्वतःही शिवचरित्राची बरीच चित्र काढली.
हां.
छोटी वॉटर कलरमधली आहेत आणि मोठी पण आहे.
मोठी पण आहेत.
मोठी पण मंदिरामध्ये लावलेली आहे.
हां.
त्यानंतरचा गाजलेला शिवाजी महाराजांचा देशातला पहिला अश्वारूढ पुतळा किंवा शिवाजी महाराजांचा पहिला अश्वारूढ पुतळा
हां.
हा करमरकरांनी केला, जो 1928 मध्ये पुण्याच्या शिवाजी प्रिपेट.
28 मध्ये.
त्याच वेळेला म्हात्रेंनाही ते काम दिलं होतं, पण म्हात्रेंकडून न झाल्यामुळे करमरकरांनी केलं. तर म्हात्रेंचा बडोद्यात आहे पुतळा, त्याच्याबद्दलही लिहिलेलं आहे. आणि असं करत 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 कालानुक्रमे शिवाजी महाराजांचे अनेक चित्र, अनेक पुतळे याचा आढावा येत असताना कोल्हापुरामध्ये केवळ 20 दिवसामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा बाबूराव पेंटर आणि त्यांच्या सहकार्यांनी थरारक अनुभव आहे, थरारक अनुभव आहे.
हो, थरारक थरारक
आणि ते बी लिहू शकलो त्याचं कारण म्हणजे बाबूराव पेंटरांचे जे सहकारी होते त्यांनी लिहिलेली डायरी.
हो. डायरीतून.
शामराव डोंगरसाने त्याचं त्यांनी लिहिलेली डायरी आहे ती 22 एप्रिल 1945 मधली डायरी आहे.
डोंगर्स.
त्या डायरीचाही काही भाग उद्धृत केला आहे आणि तो जो थरार आहे
हो.
कारण ब्रिटिश रेसिडेंटनी अशी मर्यादाच घातली होती की तुम्ही 20 दिवसात पुतळा तयार करून लावला तरच तो ब्रिटिश पुतळा काढला जाईल आणि त्या जागी शिवाजी महाराजांचा
हां. ते चॅलेंज घेतलंय.
त्याने घेतलं. पण फक्त चित्रशिल्प नाहीये, तर बोरच्या पंतप्रतिनिधींनी केलेला स्वराज्य स्तंभ शेराडी नाक्यावर आहे आणि तो दुर्लक्षित आहे.
हां. हो, तो बरोबर, भोरला. दुर्लक्ष.
तो संरक्षित करून ते एक आकर्षक पर्यटन स्थळ होईल हे करण्याची संबंधितांची आणि मुख्यत्वे शासनाची जबाबदारी आहे. कारण तिथून आता हायवे जातो, पण तो एका बाजूला टपऱ्यांमध्ये लपलेला आहे.
लपलाय तो.
त्यानंतर अनेक चित्र आहेत, अनेक शिल्प आहेत. बाबासाहेब पुरंदरेंचं शिवचरित्र आहे, बाबासाहेबांनी केलेलं शिवदरबारचं चित्र आहे.
हो.
जना जाधव नावाचे चित्रकार किशोर म्हणून होते, त्यांनी राष्ट्रपतींना भेट दिलेलं चित्र आहे.
हो.
असं सगळं करत असताना शिल्पकार साठेंचे दोन पुतळे अश्वारूढ. एक पुतळा हा शिवराज लिथो प्रेस नागपूर इथे बिल्डिंगवर बसवलेला आहे आणि तो आतून सिमेंटचा आहे आणि वरतून ब्रॉन्झचा आहे.
हो. वा.
तर तो एक वेगळाच प्रयोग त्याच्याबद्दल लिहिलाय आणि गेटवे ऑफ इंडिया जवळचा त्या पुतळ्याचाही सर्व इतिहास आलेला आहे.
हो.
आपल्याला फक्त पुतळे आणि चित्र यांचा मांडणी करायची नाही.
हां.
हे मी स्वतः बाबासाहेब पुरंदरेंनी 1974मध्ये म्हणजे महाराजांच्या राज्याभिषेकाला 300 वर्ष झाली तेव्हा जे त्यांनी शिवसृष्टी उभी केली होती ती मी विद्यार्थी म्हणून मुंबईत होतो तेव्हा अनुभवलेली आहे.
हो.
त्याबद्दलचाही मजकूर घातलेला आहे.
हो.
यासोबतच शिवाजी पार्कला शिल्पकार पानसरेंनी जो शिवाजी महाराजांचा पुतळा केला आहे त्या पुतळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांच्या हातात तलवार नाहीये, तर ते दिशा दर्शन करणारे शिवाजी महाराज आहेत.
असा हात त्यांचा झेपावलेला आहे.
हात वर I mean दिशादर्शन असं.
दिशादर्शक. हां.
तर तो त्या पुतळ्याबद्दल आहे. असं करत करत दिल्लीचा फ्लोट आम्ही केलेला.
हो.
प्रजासत्ताक जो सोहळा असतो त्याच्यामध्ये आम्ही शिवराज्याभिषेकाचा चित्ररथ केला होता आणि त्याला सुवर्णचषक मिळाला
बरोबर. तो खूप गाजला होता तेव्हा.
आणि त्याचाही अनुभव घातलेला आहे. त्या व्यतिरिक्त गर्गे नावाचे मदन आणि गर्गे नाशिकचं पती पत्नी हे म्हणजे जगामध्ये अशी उदाहरणं क्वचित आहे की पती आणि पत्नी दोघेही शिल्पकलेचं काम करतात.
हो.
तर गर्गेंनी केलेल्या 3 पुतळ्यांचा याच्यामध्ये उल्लेख आहे. त्यांचं सगळ्यात गाजलेलं शिल्प भक्तिशक्ती, अतिशय भव्य शिल्प आहे पिंपरी चिंचवडचं, याचा सर्व अनुभव आहे. आपल्याला असं लक्षात येईल की शिवाजी महाराज आणि त्यांची प्रतिमा ही जशी लोकप्रिय आहे तशी धंदेवाईक लोक कशी वापरतात याचाही अनुभव वासुदेव कामतनी म्हाडासाठी जे शिवाजी महाराजांचं सिंहासनारूढ चित्र केलं ते युरोपियन चित्रकाराचं चित्र म्हणून त्याचा धंदा केला गेला.
हो. हो. हो.
तोही अनुभव यात आहे. या व्यतिरिक्त एक परदेशी चित्रकारांनी काढलेली चित्र, शिवाजी महाराजांचं शंवाकींसारखे म्हणजे किर्लोस्करचे,
किर्लोस्कर.
शंकरराव किर्लोस्करांनी काढलेलं कार्टून 1928 मधलं.
हो.
त्यानंतर मारिओ मिरांडांनी काढलेलं कार्टून.
हं.
असे विविध प्रकारचे शिवाजी महाराजांना केंद्रस्थानी ठेवून केलेले आविष्कार.
हो.
साताऱ्यामध्ये शिवाजी महाराजांचा तोफेवर हात ठेवलेला एकदम वेगळा पुतळा आहे.
हो.
पण त्याचा इतिहास लोकांना माहिती नाहीये. त्याचं मातीतलं काम पूर्ण झालं. केला BR Khedkar नावाच्या पुण्याच्या शिल्पकाराने आणि पानशेतच्या पुरात हे अख्खं शिल्प वाहून गेलं.
हो.
आणि खेडकरांनी कळवलं की शिल्प वाहून गेलंय, दुसऱ्या कुणाला तरी काम द्या. पण समितीने सांगितलं की नाही, तुम्हीच ते करायचं. शून्यातून पुन्हा खेडकरांनी ते शिल्प निर्माण केले. त्याचा इतिहासही या पानात आहे.
ते साताऱ्यात पोवई नाक्यावर
पोवई नाक्यावर आहे. रवींद्र मिस्त्रींनी बेळगावसाठी केलेला शिवाजी महाराजांचा सिंहासनारूढ पुतळा कोल्हापूरपासून बेळगावपर्यंत कसा नेला, मिरवणुकीने नेला, गावोगावी स्वागत.
नेला.
अशा पद्धतीने अनेक प्रकारची शिल्प याच्यामध्ये आलेली आहेत.
मला तुमचं एक वाचताना ग्रंथ असं लक्षात आलं की तुम्ही हा जो सगळा जवळजवळ 400 वर्षांचा सगळा जो आढावा घेतलाय तो इतका वाचनीय झालाय आणि असं तो खिळवून ठेवतो. आणि मुख्य म्हणजे शिवाजी महाराज हे वेगवेगळ्या प्रकारच्या कलावंतांना, म्हणजे ते चित्रकार असू देत किंवा शिल्पकार असू देत किंवा पुतळे तयार करणारे शिल्पकार असू देत, यांना शिवाजी महाराज कसे आजपर्यंत सतत एक मोह घालत आलेले आहेत की आपण काहीतरी करायला हवं असं चित्रकारांना वाटतं किंवा त्यांना वेगवेगळ्या प्रकारे शिवाजी महाराज दिसतात आणि ते त्यांच्या कलेमध्ये येतात. मला तुमच्या पुस्तकाचं एक असं वैशिष्ट्य आणखीन वाटतं की तुम्ही अतिशय परखडपणे शिवाजी महाराजांचं आपण वेगवेगळ्या प्रकारे स्मरण कसं केलं पाहिजे आणि काय टाळलं पाहिजे हे पण तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलंय आणि तो तुमच्या शिवाजी महाराजांबद्दलच्या आदराचा आणि भक्तीचा एक भाग आहे असं मला वाटतं. त्यामुळे मला असं वाटतं की तुमच्या पुस्तकांमधून जसा सगळा शिवस्मारकांचा आणि शिवचित्रांचा इतिहास जसा कळतो, तसंच महाराष्ट्राने शिवाजी महाराजांचं स्मरण पुढच्या काळामध्ये कसं वेगवेगळ्या प्रकारे केलं पाहिजे, आपली प्रतिभा वापरून, कलावंतांच्या वेगवेगळ्या संकल्पना कल्पना वापरून केलं पाहिजे, हे तुमच्या अनेक लेखांमधून सूचित होतं. आणि मला असं वाटतं की मराठीमध्ये अशा प्रकारचा म्हणजे शिवकालाचा अभ्यास महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रकारे सतत होतो, पण अशा प्रकारचं पुस्तक आत्तापर्यंत झालं नव्हतं आणि त्यामुळे हे तुमचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन मला झाल्यासारखं वाटतं. तर तुम्हाला त्याच्याबद्दल काही समारोपाचं बोलावं असं वाटतंय का?
नाही, आता एक उल्लेख राहिला म्हणून करतो की शिवाजी महाराज सगळ्यांचंच आदरस्थान आहे, महाराष्ट्रात राहणाऱ्या सगळ्यांचं,
देशातला सगळ्यांचं,
देशातल्या सगळ्यांचं आहे. बंगाली चित्रकारांनी शिवाजी महाराजांवर चित्र काढलेली आहेत. रवींद्रनाथ टागोरांनी शिवाजी महाराजांवरचं काव्य लिहिलं म्हणतात.
इंटरेस्टिंग.
त्याच्या प्रतिमा मला मिळाल्या नाही म्हणून मी यात सांगू शकलो नाही. बरं, त्या मिळाल्या तर पुढच्या आवृत्तीत निश्चित घालीन. पण अब्दुल कादिर गुलाम बागवान शेख, हो, 1945 मध्ये जन्म झालेले अहमदनगरचे चित्रकार, त्यांनी शिवराज्याभिषेकाला 300 वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला एक चित्र काढलं होतं जे कॅलिग्राफीचा आधार केले.
अच्छा.
आणि ते चित्र अहमदनगरच्या म्युझियममध्ये आहे.
अरे वाह! हा संदर्भ खूप छान आहे.
वेगळा आहे. म्हणजे एखाद्या इस्लाम धर्मीय चित्रकाराला शिवाजी महाराज व्यक्त करावेसे वाटले, वेगळ्या पद्धतीने केले.
तसे अगदी आहे.
आणि त्यामुळे त्यांच्यावर, म्हणजे त्यांनी कुराणावर अशी चित्र काढल्यावर धार्मिक मंडळींनी, इस्लाम धर्मीय मंडळींनी, कर्मठ मंडळींनी त्यांच्यावर बहिष्कार टाकायचा प्रयत्न केला.
अरे बापरे! हां.
त्याचेही उल्लेख आहे.
पुस्तकात आहे.
जपान सरकारतर्फे स्पर्धा घेतली जाते नाण्यांची, तर जे जे स्कूल ऑफ आर्टमधली एक विद्यार्थिनी, तिने शिवाजी महाराजांचं नाणं तयार केलं आणि रुपल सावंत तिचं नाव, आणि ते नाणं जपानच्या मिंटनी तयार करून जपानच्या म्युझियममध्ये ठेवलेलं आहे.
हां. अरे वाह!
असा अनेकविध आढावा घेत असताना मला असं वाटतं की शिवाजी महाराजांची स्मारकं शासन आता 6 ठिकाणी करते.
बरोबर. हो.
त्याच्यामध्ये रिपिटेशन नको. आणि 6 ठिकाणी करण्यापेक्षा एकच आणि शिवाजी महाराजांच्या जीवनातून प्रेरणा मिळणारं स्मारक निर्माण करावं, हेच माझं स्वप्न आहे.
वाह!
आणि माझं स्वप्न हे मी कवितेच्या रूपाने या पुस्तकात एका मुक्त चिंतनाच्या स्वरूपामध्ये व्यक्त केलेलं आहे.
हो.
माझ्या काही ज्येष्ठ अभ्यासक मित्रांनी आणि फार मोठ्या विद्वानांनी असं मत व्यक्त केलं की किंबहुना एखाद्या महापुरुषाच्या जीवनावर, त्याच्या जीवनात किंवा जीवनानंतर घडलेल्या चित्रक्षेपांवर झालेलं हे कदाचित जगातलं पहिलं पुस्तक असेल. जगात कदाचित झालं असेल तर भारतातलं मात्र निश्चित ही भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे.
तसं आहे. बरोबर, बरोबर.
एक मोठं आव्हान पेललं याचं एक समाधान माझ्या आत्मनात आहे.
हो. बरोबर.
आणि मला अंतःकरणपूर्वक असं वाटतं की ह्या आढाव्यामधून पुढे काही शिवाजी महाराजांबद्दल जर करायचं असेल तर त्या विचाराला चालना मिळाली.
हो. बरोबर.
अरबी समुद्रातल्या शिवस्मारकाचा पोल करा, इथून सुरुवात झाली,
तिथून झालेला प्रवास सुरू
प्रवास जो सुरू झाला आणि तो एखादं स्मारक कसं असावं, आदर्श स्मारक कसं असावं या चिंतनापाशी संपावा, हा एक माझ्या आयुष्यातला मला भाग्यच वाटतो.
मला असं वाटतं की तुमचं म्हणजे हे सगळं जे चिंतन आहे त्याच्यातून आपण शिवाजी महाराजांना भविष्यामध्ये कसं स्मरू शकतो याचे तुम्ही खूप चांगले दिशा त्याच्यामागे दाखवलेत आणि त्याच्यामुळे हा ग्रंथ फार महत्त्वाचा झालाय. आता शिवराज्याभिषेकाला 6 ते 9 जून या काळामध्ये जे स्मरण आपण केलं, त्याच वेळेला हा ग्रंथ प्रकाशित झाला, ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि विशेष म्हणजे आता राजहंस प्रकाशनाने या पुस्तकावरती, या ग्रंथावरती आता सध्या 25% सवलत जाहीर केली आहे आणि ती सवलत आता देणं सुरुवातही झाली त्याला. त्यामुळे मला असं वाटतं की तुमचा ग्रंथ हा महाराष्ट्रभर जाईल आणि महाराष्ट्रामध्ये पुढच्या काळामध्ये शिवाजी महाराजांची अधिक अर्थपूर्ण, अधिक प्रतिभेचा स्पर्श असणारी अशी वेगवेगळ्या प्रकारची स्मारकं उभी राहतील अशी अपेक्षा वाटते, अशी उमेद वाटते. आज आपण गप्पा मारण्यासाठी एवढा वेळ काढलात याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.
Katha Shivchitranchya Vyatha Shivsmarakanchya या पुस्तकाची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्यावर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा. Rajhansi Mohor हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. Rajhansi Mohor ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2025ची प्रस्तुती आहे.